नमस्कार मित्रांनो, Vishakha Nimbalkar प्रस्तुत या चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान प्रकारे माहिती सांगणार होते यूट्यूबची, पण आज माझा मुलगा खूप आजारी आहे, त्याला कफ झालेला आहे आणि ताप पण खूप आलेला आहे. तर रात्री 2 दिवस झालं थोडंसं त्याला सर्दी झाली होती आणि खोकत पण होता. आणि मग रात्रीपासून त्याला खूप जास्त झालेला आहे. कपानी पूर्ण त्याची छाती आहे ना अशी भरलेली आहे. हे पहा, इथं तो झोपलेला आहे आणि एवढ्या जोरामध्ये त्याचं पोटही होतंय का नाही तुम्ही पाहू शकता. खूप म्हणजे खूप एवढा त्याला कफ झालेला आहे. सकाळी खूप लवकर त्यांना उठवलं मी आणि म्हणलं की विक्स पण संपलंय, विक्स घेऊन या म्हणून. आणि इथे जवळपास आहे ना म्हणजे मेडिकल पण नाहीये, खूप लांब जावं लागते मेडिकलसाठी. तर सकाळी काय त्यांना ते वाफ घ्यायची टूब भेटलीच नाही. मग त्यांनी आपली विक्सची डब्बी आणली. मग विक्सच्या डब्बीने मी काय केलं, मग पाणी गरम केलं आणि मग त्यांनी थोडी भेट भेटच वाफ दिली. म्हणलं जेणेकरून कफ जो आहे ना तो बाहेर पडेल नाही का, वाफेमुळे त्याला जरा श्वास घ्यायला त्रास होतो ते होणार नाही. मग त्यांनी जी विक्स आणली होती त्या विक्स डब्बीनेच मी त्याला वाफ दिला आणि पूर्ण छातीला वगैरे लावलं. मग गरम पाण्याने त्याला मस्तपैकी अशी आंघोळ घातली. म्हणलं जरा आंघोळ जरा त्याचा मोकळं होईल आणि तो झोपेल, पण तो काय झोपलेलाच नाहीये सारखा. आणि आता पण म्हणतोय की माझं पोट दुखतंय, पोट दुखतंय, पोट दुखतंय, खूप पोट दुखतंय म्हणून तो रडतोय. आणि त्यांचे पप्पा गेले मग जॉबला. आता त्यांना फोन केलाय, म्हणलं या पटकन आणि आपण त्याला दवाखान्यात घेऊन जाऊया, तो लयच म्हणतोय असं पोट दुखतंय म्हणून. तर जाणार आहे मग आम्ही 6 वाजता त्याला दवाखान्यात घेऊन. आणि मग दुपारी त्यांनी उलट्या केल्या, त्याच्यामुळे त्याचा कफ जरा थोडासा बाहेर पडलाय, पण तो असं खूपच त्याचं पोटही होतंय ना, त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते. आणि सकाळपासून माझं ना कशामध्येच मन लागत नाही, ना स्वयंपाकामध्ये ना काय. कसं असतं, लहान मुलं आजारी असले ना तर खरंच त्या आईला काहीच सुचत नाही. आज तर मी विणी सुद्धा घातलेली नाही, तशीच माझी गळ्यात केस आहे, कारण त्याला तसंच मी आणि आमची आई मांडीवरती घेऊनच आहे, तो रडतोय, त्याला आम्ही तसंच हे करतोय. बघू आता डॉक्टरांकडे न्यायचंय, डॉक्टर काय सांगतात काय नाही, मला तर काय सुधरत नाहीये, तो एवढा आजारी पडलाय त्याच्यामुळे. आणि खरंच मला आता अशा काही गोष्टी आहेत तर त्या अशा ठेवावं लागणार आहेत, कारण इथं म्हणजे नाही का पहिलं कसं होतं, वारजेत होतो तेव्हा रस्ता ओलांडला की मेडिकल होतं, हॉस्पिटल होते, त्याच्यामुळे किती पण वस्तू आम्हाला आणता येत होतं. पण इथं काहीच आणता येत नाही, खूप लांब जावं लागतं. त्याच्यामुळे अत्यावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या मला ठेवावंच लागणार आहे, जसं की विक्स, बाम म्हणा, वाफ घ्यायच्या टुपा म्हणा किंवा जुलाबावरच्या गोळ्या म्हणा.
ह्या ज्या काही अशा आहेत ना वस्तू, त्या मला एक्स्ट्रा ठेवावंच लागणार आहेत. कारण जसं कसं झालंय आता, म्हणतात ना शेती वाड्याची वस्ती आहे, आपल्याकडे काही गोष्टी असणे गरजेचंच आहे. तसं मला पण आता तसं ठेवावं लागणार आहे. कारण जर रात्रीपासून त्याला त्रास होत होता, माझ्याकडे विक्स असती तर सकाळपर्यंत त्याला नक्कीच फरक पडला असता, पण विक्स नसल्यामुळे त्याला थोडासा त्रास झालेला आहे. तर चला आता जाऊया आपण डॉक्टर काकांकडे आणि ते काय सांगतात ते पण मी सांगेन तुम्हाला.
अरे येतात बघ पप्पा. सॉरी सॉरी, काय पण खोटं सांगू.